माणूस म्हणून जगण्याचा अधिकार कोण दिला? समानतेने उभे राहण्याची ताकद कोण दिली? आपल्या स्वप्नांना पंख कोण लावून गेला? तर ते फक्त एकच नाव, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भीम, जय संविधान. आता जे काय आपल्या महाराष्ट्रात चाललेलं आहे मराठा आंदोलन, मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत त्यांना आरक्षण हवं आहे, पण बाबासाहेब नको. म्हणजे काय, तर बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराला आमच्या हक्काचं म्हणतात, नाही कोणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं आहे. पण ते बाबासाहेबांना कुठल्याही गोष्टीचं बाबासाहेबांविषयी त्यांच्या मनात आदर नाही किंवा मग बाबासाहेबांच्या विषयी त्यांच्या मनात कुठलाही उपकाराची भावना नाही आहे. म्हणजे ते अधिकार, आरक्षणाचा अधिकार मागताना एक मराठा लाख मराठा म्हणून घोषणा करतात, पण बाबासाहेबांविषयी जय भीम जय संविधान एकही घोषणा निघत नाही. त्याचविषयी आपण या व्हिडिओत बघणार आहोत. बाबासाहेब आणि संविधान. बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून फक्त एका समाजाला नाही तर संपूर्ण भारताला न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ही चार तत्त्वे दिलीत. आज मराठा समाज आंदोलन करू शकतो, न्यायालयात जाऊ शकतो, आपल्या हक्काची मागणी करू शकतो. हे फक्त बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीमुळे शक्य आहे. त्या काळची वस्तुस्थिती, जेव्हा संविधान तयार होत होतं तेव्हा बाबासाहेबांनी वेगवेगळ्या समाजाच्या मागासलेपणाचा अभ्यास केला. त्या काळात मराठा समाजाने सांगितलं, आम्हाला आरक्षण नको, आम्ही पुढारलेले लोक आहोत. मग बाबासाहेबांनी थोडा वेळ विचार करून थांबतच सांगितलं, आज तुम्हाला वाटतं की आरक्षणाची गरज नाही, पण उद्या परिस्थिती बदललेली असेल आणि तुम्हाला त्याची गरज भासली तेव्हा मी नसेल. आज तीच वेळ आलेली आहे आणि ती वेळ खरी ठरलेली आहे. आजची परिस्थिती काय आहे तर मराठा समाजातील शेतकरी कर्जबाजारी आहेत, तरुण बेरोजगार आहेत आणि शिक्षण नोकरीसाठी स्पर्धा वाढली आहेत. आता जेव्हा आरक्षणाची गरज भासते तेव्हा लोक रस्त्यावर उतरतात. पण दुर्दैव असं की या संघर्षात बाबासाहेबाचे नावं क्वचितच घेतले जाते किंवा नाहीच्या बरोबरच घेतात. बाबासाहेबांचे उपकार मानायला त्यांचं मन होतच नाही. खरं ऋण, खरा प्रश्न आरक्षण मिळवण्याचा आहे, पण त्याहून मोठा प्रश्न आहे की कृतज्ञतेचा.
मराठा समाजाने किमान एवढं मान्य करायला हवं की आज आम्ही न्याय मागतो आहोत, आमच्याकडे आंदोलनाचं शस्त्र आहे, आमच्याकडे संविधान आहे, हे सगळं फक्त बाबासाहेबांमुळे शक्य आहे. ज्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ज्यांनी न्यायाचा दरवाजा सर्वांसाठी उघडला, त्यांचे ऋण मानलं नाही तर ते खरंच अन्याय नाही का? आज मराठा समाजाने आपल्या मागण्यासाठी संघर्ष करावा, पण त्याचबरोबर बाबासाहेबांना वंदनही करावं, त्यांचं स्मरण करावं आणि त्यांचे उपकार माना. आरक्षण हा हक्क आहे आणि तो मिळायलाच हवा. आणि हेच संपूर्ण महाराष्ट्रातील जनता म्हणत आहे की मराठ्यांना त्यांचा हक्क मिळायला हवा. पण हक्क मिळवताना ज्यांनी आपल्याला हक्क मिळवण्याची ताकद दिली त्यांचे ऋण मानणं ही कृतज्ञता आहे. मराठा समाजाचा संघर्ष योग्यच आहे, पण तो पूर्ण होईल जेव्हा आपण बाबासाहेबांचं नाव घेऊन म्हणू की धन्यवाद बाबासाहेब, आम्हाला माणूस म्हणून जगू दे. जय भीम, जय संविधान.